नमस्कार. आज आपण एका अगदी परिचयाच्या फळाबद्दल बोलणार आहोत, पपई.
हो, पपई आपल्या सगळ्यांच्या घरात येतेच जवळजवळ.
अगदी. तर आपल्याला ना एका जुन्या संदर्भ ग्रंथात पपईच्या पारंपरिक औषधी वापरांबद्दल खूप म्हणजे खूप इंटरेस्टिंग माहिती मिळाली आहे.
अच्छा.
हो, तर आज जरा त्यावरच बोलूया. काय काय दिले त्यात ते बघू.
नक्कीच, ऐकायला आवडेल.
तर या संदर्भानुसार पपईची वेगवेगळी नावं आहेत. म्हणजे संस्कृतमध्ये एरंड कर्कटी, हिंदीत पपिता, गुजरातीमध्ये पोपय्यो.
आणि लॅटिन नाव पण दिलंय का?
हो, कारिका पपाया. आणि यात ना मुख्यतः फळ आणि त्याचा चीक, म्हणजे तो पांढरा द्रव निघतो ना फळ किंवा पान तोडल्यावर, तो औषधी म्हणून वापरायचं असं म्हटलंय.
हो हो, तो चीक.
गुणधर्मांबद्दल म्हणाल तर पपई मधुर आणि पित्त कमी करणारी, म्हणजे पित्तनाशक मानली गेली आहे.
हम्म, पित्तनाशक हे महत्वाचं आहे.
आणि हो, अजून एक गोष्ट, कच्च्या पपईच्या सत्वाला पेप्सिन म्हणतात, जे पचनासाठी चांगलं असतं आणि बाजारात मिळतं सुद्धा.
अच्छा, ते पेप्सिन म्हणजे पपईतूनच येतं तर?
हो, त्यामुळेच कदाचित पोटाच्या विकारांवर पपईचा एवढा वापर सांगितला असावा. चला, आता जरा विशिष्ट उपयोग बघूया, म्हणजे अजून कळेल.
हो, चालेल.
सुरुवात करूया बाह्य उपचारांपासून, म्हणजे त्वचेवर किंवा बाहेरून लावण्यासाठी.
ठीक आहे.
कच्च्या पपईचा चीक, तो जो आपण बोललो, तो मूळव्याधीच्या मोडांवर तीन दिवस लावायला सांगितलाय.
फक्त तीन दिवस?
हो, आणि त्याने मोड गळून पडतात असं स्पष्ट म्हटलंय.
अरे वा!
तसंच गजकर्ण म्हणजे रिंगवॉर्मवर पण हाच चीक लावण्याचा उपाय दिलाय.
म्हणजे बघा, एकाच फळाचा चीक आणि उपयोग किती वेगवेगळे, मूळव्याध आणि त्वचारोग.
तेच तर, खरंच विचार करण्यासारखं आहे हे.
बरोबर. आणि इथे कसं आहे बघा, फळाचा कुठला भाग वापरायचा, इथे चीक, आणि तो कसा वापरायचा हे अगदी स्पष्ट दिलंय. पारंपरिक ज्ञानात ही अचूकता दिसते आपल्याला.
हो ना. आता अजून एक उपयोग बघूया प्लिहेच्या त्रासावर, म्हणजे स्प्लीनच्या समस्येवर.
अच्छा, त्यासाठी काय?
त्यासाठी कच्ची पपई कुस्करून त्याचं पोटी स्प्लिहेच्या जागी बांधायला सांगितलंय.
हम्म, पोटीच बांधायचं.
हो, आणि एवढंच नाही तर सोबत रोज दोन ग्रॅम पपई साखरेतून पोटात घ्यायला पण सांगितलीये. म्हणजे बाहेरून लेप आणि आतून पण उपचार.
काय सांगता! म्हणजे दुहेरी उपचार पद्धती एकाच वेळी.
बरोबर. आता अजून एक गंमत ऐका. तळहात आणि तळपाय जळजळ करतात ना कधी-कधी?
हो हो, करतात की. उष्णतेमुळे होतं बहुतेक.
तर त्यावर पण उपाय आहे, पण इथे चीक नाही वापरायचा.
मग काय?
हिरव्या पपईचा किस करायचा, मग तो वाफून घ्यायचा आणि मग तो बांधायचा, तब्बल पाच दिवस.
अच्छा, म्हणजे इथे पपईवर प्रक्रिया केली आहे. कीस, तोही वाफवलेला, किती म्हणजे किती बारकाईने विचार केलाय बघा.
तेच तर.
खरंय. म्हणजे प्रत्येक उपयोगात काय करायचं, चीक लावायचा की पोटीस बांधायचं की किस वाफून लावायचा आणि किती काळ करायचं, तीन दिवस, पाच दिवस, हे अगदी नेमकं दिलंय.
हो.
यावरून हेच दिसतं की हे ज्ञान फक्त वरवरचं नव्हतं, अनुभवातून आलेली एक प्रकारची अचूकता आहे यात.
पण मग प्रश्न पडतो की त्या काळी हे किती काटेकोरपणे पाळलं जायचं आणि परिणाम कसे नोंदवले असतील?
बरोबर आहे. आता जरा पोटातून घ्यायच्या उपयोगांबद्दल बोलूया.
हम्म.
आतड्यांमधले कृमी म्हणजे जंत, त्यावर उपाय म्हणून पपईचा चीक एक चमचाभर साखरेबरोबर द्यायला सांगितलं आहे.
एक चमचाभर चीक, तो तर खूप तीव्र असतो ना?
हो, पण गंमत पुढे आहे. लहान मुलांसाठी मात्रा फक्त एक ते दोन थेंब.
अरे बापरे, केवढा फरक! चमचाभर विरुद्ध फक्त काही थेंब.
हो ना, इतका मोठा फरक का ठेवला असेल?
मला वाटतं हेच त्या चिकाच्या संभाव्य तीव्रतेची किंवा त्याच्या पावरची जाणीव दर्शवतं. मोठ्या माणसांसाठी चमचाभर चालतो, पण लहान मुलांच्या बाबतीत फक्त थेंबभरच. यावरून त्या पारंपरिक वैद्यांना पदार्थाचे गुणधर्म आणि शरीरावर होणारे परिणाम याची किती म्हणजे किती सखोल जाण होती हे दिसतंय.
हो, म्हणजे नुसतं काय वापरायचं हे नाही, तर कसं आणि किती हे पण खूप महत्वाचं मानलं गेलंय.
अगदी अगदी. मात्रेची अचूकता आणि वयोगटानुसार बदल करणं हे खरंच पारंपरिक ज्ञानाचे एक मोठं वैशिष्ट्य आहे.
खरंय.
हं. एक शेवटचा विचार म्हणून सांगते, या सगळ्या चर्चेतून हे स्पष्ट होतं की पपईसारखं एक साधं, सहज मिळणारं फळ, त्याचे किती वेगवेगळे आरोग्यविषयक उपयोग आपल्या पूर्वजांना माहीत होते.
हो.
जरी त्यामागचं सायंटिफिक कारण म्हणजे शास्त्रीय कारण मीमांसा त्यांना आजच्यासारखी तपशीलवार माहीत नसली, तरी केवळ निरीक्षण आणि अनुभवातून त्यांनी हे ज्ञान जमा केलं होतं.
आणि ते खूप मोलाचं आहे.
नक्कीच. निसर्गातल्या गोष्टींचा मानवाने किती खोलवर जाऊन अभ्यास केला असेल आणि वापर केला असेल याचं हे एक उत्तम उदाहरण आहे. आजही हा विचार मनात येतोच की या पारंपरिक ज्ञानाकडे आपण आजच्या विज्ञानाच्या दृष्टिकोनातून कसं पाहावं आणि त्यातून काय घेण्यासारखं आहे. हा खरंच एक चिंतनाचा विषय आहे.